नमस्कार. प्रिया दामिनीला भेटण्यासाठी तिच्या ऑफिसमध्ये आलेली असते. तर इकडे अर्जुनच्या हातात पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट आलेले असतात. तेव्हा मात्र अर्जुन सायली आणि चैतन्याला बोलतो, खरं सांगायचं तर विलास मेला याचं पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टनुसार आठ वाजून बेचाळीस ही वेळ आहे. पण आठ वाजून बेचाळीस ही जर का वेळ आहे तर मग तेवढ्यात सायली बोलते, तर माझ्या जीवाला धोका आहे असा मेसेज कुणी केला असेल आणि तोही मधुभाऊंपासून आणि तोही विलासचा खून झाल्यानंतर. तर इकडे दामिनी मोठ्याने ओरडते, काय? अगं ए मूर्ख मुलगी, तुला कळतंय का तू किती गोंधळ घातलायस? अगं विलास मेला आधी आणि नंतर तू मेसेज पाठवलास. तेव्हा मात्र प्रिया घाबरते. त्यावेळेला लगेच दामिनी बोलते, बावळटच आहेस, अगं अक्कल तरी आहे का तुला, काय वागलेस ते? अगं याच्यामुळे याच्यामुळे खूपच गोंधळ होऊ शकतो. अगं कोर्टात तुला वेगवेगळ्या प्रश्नांना सामोरं जाऊ शकतं. एवढंच काय तर तुला अरेस्टसुद्धा होऊ शकते. त्यावेळेला लगेच प्रिया दामिनीचे पाय धरते आणि दामिनीला बोलते, दामिनी मॅडम प्लीज प्लीज मला वाचवा. त्यावेळेला लगेच दामिनी बोलते, अगं बापासोबत जवळसुद्धा जर का विनवण्या केल्यास ना तरीसुद्धा तुझा बाप वाचू शकत नाही तुला, पण तू माझ्यासमोर विनवण्या करूच नकोस, कारण लवकरात लवकर त्या मॅसेजचं काहीतरी केलं पाहिजे. तेवढ्यात मात्र महिपत तिथे येतो आणि महिपत बोलतो, काय काय झालं, एवढ्या मोठ्यानी का ओरडला? त्यावेळेला लगेच मोठ्यानी दामिनी बोलते, पुरे, आता मला याविषयी काही एक बोलायचं नाही, मला काही कळतच नाही, अशातला भागच नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत, त्याशिवाय मी अजिबात कुणालाही जिंकू देणार नाही. तेव्हा मात्र महिपत खूपच हादरलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला महिपत मोठ्याने बोलतो, ए प्रिया तू काय केलंयस मला सांग लवकर. तेव्हा लगेच प्रिया बोलते, मी काही केलेलं नाही. तेव्हा दामिनी बोलते, झालं, करून सवरून नामानिराळ राहायचं, म्हणजे आपण जे काही करतोय त्याच्यामध्ये आपला काहीच हेतू नाही असं दाखवायचं. तर इकडे अर्जुनने तो नंबर शोधण्याचा प्रयत्न करत असतो आणि अर्जुन तो नंबर शोधण्यात यशस्वी झालेला असतो. अर्जुनला तो नंबर आणि तो मेसेजसुद्धा मिळालेला असतो. त्यावेळेला लगेच सायली मोठ्याने बोलते, अर्जुन सर हा तर नंबर प्रियाचा, माझी पूर्णपणे खात्री आहे अर्जुन सर, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, आहे माझा तुमच्यावरती विश्वास. चैतन्य लवकरात लवकर या नंबरवरून आलेले फोन कॉल सगळी हिस्ट्री कॉल हिस्ट्री चेक कर, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर हे सिद्ध करता येईल की हा नंबर प्रियाचा आहे. त्यावेळेला लगेच सायली बोलते, कारण प्रिया दोन दोन मोबाईल वापरायची आणि माझा पूर्ण विश्वास आहे की हा नंबर तिचाच आहे. तेव्हा मात्र अर्जुन मोठ्याने बोलतो, मिसेस सायली, असं जर का झालं ना तर सर्व गोष्टी क्लिअर होतील. आपल्याला कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही. सगळं काही नीटच होणार. माझा पूर्णच विश्वास आहे. तेव्हा मात्र सायली खूप खुश असते आणि सायलीला खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे अर्जुन प्रियाच्या झिंजा उपटत तिला फरफटत रविराज सरांसमोर घेऊन येतो. तेव्हा रविराज सर बोलतात, काय झालंय अर्जुन, असं का वागतोयस तू? त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, खरं सांगायचं तर मलाच कळत नाही तुझ्या या मुलीचं करू काय. अरे तुझ्या मुलीने या किती घोळ घातलाय माहिती तरी आहे का सिनियर? उद्या जर का कोर्टात मी काही प्रश्न विचारले तर ही गजाआड जाऊ शकते. आणि सिनियर, खरं सांगायचं तर माझ्या केससाठी मला प्रश्न विचारावेच लागतील. मला गप्प राहून चालणारच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज सर बोलतात, अर्जुन असं काय झालंय? त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, बघितलं बाबा बघितलं, अर्जुनने कसं मला फरफटत आणलं आणि कसं आणून तुमच्या पायावरती टाकलं. बाबा प्लीज विचार करा. बाबा खरंच तुमच्या या गोष्टीचा मला त्रास होतोय. खरं सांगायचं तर बाबा मला तुमच्या या गोष्टीच मुळात कळत नाही. खरं सांगू का बाबा, लवकरात लवकर या सगळ्या गोष्टीचा नीट विचार केला पाहिजे. त्याशिवाय त्याशिवाय या अर्जुनला माझ्यावरती विश्वासच बसणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, विश्वास बसण्याचा प्रश्नच येत नाही, कारण तू जे काही केलंयस ना ते चुकीचं केलंयस. तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, असं काय केलंय तिने? तुम्ही मला प्लीज सांगाल का? तुम्ही जर का मला सांगितलं तर बरं होईल. तेव्हा लगेच रविराज सर असं बोलतात. सायली बोलते, तुम्हाला आठवतंय कोर्टामध्ये एक गोष्ट सांगण्यात आली होती की विलासने मेसेज केला होता की मधुभाऊंपासून त्याच्या जीवाला धोका आहे. तेव्हा लगेच रविराज सर बोलतात, हो आठवतंय ना. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, तो मेसेज दुसरा तिसरा कोणी नाही तर तुझ्या या बावळट लेकीने केला होता. तुझी ही मूर्ख लेक, कळतंय का? तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, पुरे झालं, काय चाललंय काय तुमचं, कळतंय का तुम्हाला? मला तर तुमचं वागणंच पटत नाहीये. मुळात तुम्ही माझ्यावरती आरोपच कशाला करताय? आणि खरं सांगायचं तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर हिचं सर्व सत्य आम्हाला समोर आणायचं आहे. काय करू सिनियर बोल? उद्या जर का तुझ्या या मुलीला मी प्रश्न विचारले तर ती गजाआड जाऊ शकते.
आणि तू उगाचच माझ्यावरती चिडशील. त्यावेळेला लगेच रविराज सर म्हणतात, अर्जुन एक गोष्ट लक्षात ठेव, सत्य हे सत्य असतं आणि सत्य कधी ना कधीतरी बाहेर पडतंच. अर्जुन, तन्वी जरी माझी मुलगी असली तरीसुद्धा तिने गुन्हा केलाय, एका गुन्हेगाराला तिने पाठीशी घातलंय, त्यामुळे एक निर्दोष व्यक्ती एवढी दिवस कोर्टाच्या पायऱ्या चढतोय आणि मला हे कधीच आवडणार नाही. अर्जुन, तुला जे काही करायचंय ते कर, मी तुझ्या पाठीशी आहे. तेव्हा मात्र अर्जुन मोठ्याने बोलतो, सिनियर खरंच मला तुझा अभिमान वाटतो. आज ज्या पद्धतीने तू बोललास, खरं सांगायचं तर या गोष्टीचा मला आनंद आहे. सिनियर खरं सांगू का, तू आज माझ्या पाठीशी अगदी ठामपणे उभा राहिलास, खरंच thank you senior. तेव्हा मात्र रविराज मोठ्याने बोलतात, एक मिनिट अर्जुन, अरे मी तर तुझ्या पाठीशी उभा राहणारच ना. अर्जुन एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला कधीच एकटं सोडू शकत नाही आणि तुझी बाजू जर का सत्याची असेल तर मी तुला कधी खोटं बोल असं सांगणारच नाही. तेव्हा मात्र प्रिया चांगलीच हादरते आणि स्वतःशीच बोलते, वाट लागली, आता काही झालं तरीसुद्धा हा माणूस काही माझ्यावरती विश्वास ठेवत नाही आणि काही झालं तरीसुद्धा या माणसाला आता माझ्याबद्दल खूप राग आलाय. तेवढ्या तिथे पूर्णाजी सगळेजण आलेले असतात आणि ते मोठ्याने बोलतात, काय झालंय? म्हणजे अर्जुन ज्या पद्धतीने वागला ती पद्धत बघता मोठंच काहीतरी घडलंय एवढं मात्र नक्की, पण मला मात्र हे वागणं पटतच नाही. तेव्हा मात्र अर्जुन मोठ्याने बोलतो, पुरे, खरं सांगायचं तर पूर्णाजी जे काही घडतंय ना ते चुकीचं घडतंय आणि त्या गोष्टीसाठी मी कधीच कोणालाही माफ करू शकत नाही. एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरीसुद्धा या मुलीला मी कधीच माफ करणार नाही. या मुलीला तिच्या कर्माची शिक्षा मिळणार आणि ती दिल्याशिवाय मी शांत राहणार नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच हादरते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला काहीच बोलायचं नाही, लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेल. त्यावेळेला रविराज प्रियाच्या उलट्या हाताची सनसनीत कानाखाली देतात आणि प्रियाला म्हणतात, आवाज खाली, आमच्याशी आवाज चढवून बोलायचंच नाही आणि मुळात आमच्याशी आवाज चढवून बोलण्याचा प्रश्नच येत नाही. कितीही प्रयत्न करा, काहीही करा, तरीसुद्धा एक ना एक दिवस तोंड घशी आपटणारच. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात आणि रविराजना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला रविराज मोठ्याने बोलतात, पुरे, आता मला यासंबंधी काही एक बोलायचं नाही.
आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत. तेव्हा प्रिया चांगलीच हादरलेली असते. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, का तू असं वागलीस? तुला असं वागून काय मिळालं देव जाणे, पण तन्वी तुला माफी नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच घाबरलेली असते, तिला काय बोलावं तेच कळत नसतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी तन्वी जेलमध्ये जाईल का आणि रविराज स्वतः अर्जुनला मदत करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.